नुकताच अभिनेत्री tanushree दत्तानं ज्येष्ठ अभिनेते nana patekar यांच्यावर लैंगिक छळाचा आरोप केला आणि खळबळ माजली. या आरोपानंतर अनेक चाहत्यांनी तनुश्रीची बाजू घेत तिला पाठिंबा दर्शवला, तर काहींनी ती मानसिक रुग्ण असल्याचे आरोप देखील केले. या घटनेवरून अनेकांना काही वर्षांपूर्वी Amitabh Bachchan यांच्यावर एका मोठ्या अभिनेत्रीनं केलेल्या आरोपांची आठवण झाली आणि ती अभिनेत्री होती परवीन बाबी. परवीन बाबी आणि Amitabh Bachchan हे 1970 आणि 1980च्या दशकातील बॉलिवूडचे मोठे स्टार होते. त्यांनी एकत्र अनेक यशस्वी चित्रपटांमध्ये काम केलं, ज्यामुळे त्यांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय झाली. त्यांच्या नात्याबाबत अनेक अफवा आणि चर्चा झाल्या, परंतु परवीन बाबी यांनी Amitabh Bachchan यांच्यावर केलेले गंभीर आरोप आणि त्यांच्या मानसिक आजारपणामुळे त्यांची कहाणी अधिकच वादग्रस्त ठरली. परवीन बाबी आणि Amitabh Bachchan यांनी पहिल्यांदा 1974 मध्ये मजबूर चित्रपटात एकत्र काम केलं. या चित्रपटातील त्यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूप आवडली. यानंतर त्यांनी दिवार, अमर अकबर अँथनी, शान यासारख्या अनेक सुपरहिट चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं. त्यांच्या जोडीनं प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आणि त्यांच्या मैत्रीची चर्चा सर्वत्र होऊ लागली. Amitabh Bachchan आणि परवीन बाबी यांच्या मैत्रीमुळे त्यांच्या प्रेमाच्या अफवांना जोर आला. त्या काळात अमिताभ यांचे जया बच्चन यांच्याशी लग्न झालं होतं, तरीही परवीन आणि अमिताभ यांच्या नात्याबाबतच्या चर्चांनी माध्यमांचं लक्ष वेधलं. मात्र अमिताभ आणि परवीन दोघांनी या अफवांना कधीही अधिकृत पुष्टी दिली नाही आणि ते फक्त मित्र असल्याचं सांगितलं. काही सूत्रांनुसार जेव्हा या अफवांनी जोर धरला तेव्हा अमिताभ यांनी परवीन यांच्यापासून अंतर ठेवण्यास सुरुवात केली, ज्यामुळे परवीन यांना खूप दुःख झालं आणि त्यांच्या मानसिक स्थितीवर परिणाम झाला असावा. 1980च्या दशकात परवीन बाबी यांनी Amitabh Bachchan यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले, ज्यामुळे बॉलिवूड आणि माध्यमांमध्ये खळबळ उडाली. परवीन यांनी एका मुलाखतीत अमिताभ यांना आंतरराष्ट्रीय गँगस्टर म्हणून संबोधलं आणि त्यांनी आपले अपहरण केल्याचा दावा केला. त्यांनी असा आरोप केला की अमिताभ यांनी गुंडांना पाठवून त्यांचं अपहरण केलं आणि त्यांना एका बेटावर नेऊन त्यांच्या कानाखाली एक चिप बसवण्यासाठी शस्त्रक्रिया केली. या दाव्यांमुळे सर्वत्र हंगामा झाला. परवीन यांनी अमिताभ यांच्या विरोधात पोलिसात तक्रार देखील केली आणि कायदेशीर कारवाई देखील. तथापि तपासानंतर अमिताभ यांना निर्दोष ठरवण्यात आलं. तपासात असं आढळलं की परवीन बाबी या सिझोफ्रेनिया नावाच्या मानसिक आजारानं ग्रस्त होत्या, ज्यामुळे त्यांना वास्तवापासून दूर जाणारे भ्रम आणि मतिभ्रम होत होते. परवीन बाबी यांना सिझोफ्रेनिया नावाचा मानसिक आजार झाला होता, ज्यामुळे त्यांच्या विचार, भावना आणि वर्तनावर परिणाम झाला. त्यांना सतत भीती वाटत असे की कोणीतरी त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी केवळ Amitabh Bachchan यांच्यावरच नव्हे तर बिल क्लिंटन यांच्यासारख्या आंतरराष्ट्रीय व्यक्तीवरही आरोप केले होते. 1979 मध्ये शान चित्रपटाच्या सेटवर परवीन यांच्या असामान्य वर्तनाची पहिली नोंद झाली. त्यांनी आई आणि दिग्दर्शक महेश भट यांना एका खोलीत चाकू घेऊन बसलेले पाहिले. त्यांना वाटत होते की खोलीत बग्स लावले आहेत आणि अमिताभ यांच्या विरोधात कट रचत आहेत. यानंतर त्यांनी 1983 मध्ये भारत सोडलं आणि आध्यात्मिक शांतीच्या शोधात अनेक देशांमध्ये प्रवास केला.
2000च्या दशकात परवीन बाबी यांनी शेखर सुमन यांच्या सिम्पली शेखर या चॅट शोमध्ये सहभाग घेतला, जी त्यांच्या मृत्यूपूर्वीची शेवटची मुलाखत मानली जाते. या मुलाखतीत परवीन यांनी Amitabh Bachchan यांना 1999 मध्ये बीबीसीच्या ऑनलाईन सर्वेक्षणात मिलेनियम स्टार म्हणून निवडलं गेलं याबाबत तिखट टीका केली. त्यांनी याला मिलेनियमचा सर्वात मोठा विनोद म्हटलं आणि मार्लन ब्रँडो, एल्विस प्रेस्ली आणि मायकेल जॅक्सन यासारख्या जागतिक ताऱ्यांपेक्षा अमिताभ यांना प्राधान्य देणं चुकीचं आहे असं मत व्यक्त केलं. त्यांनी पुढे असा दावा केला की अमिताभ यांना भारतातील 10 सर्वात देखण्या पुरुषांमध्ये समाविष्ट करणं हास्यास्पद आहे, कारण त्यांचं व्यक्तिमत्व अभिनयासाठी ओळखलं जातं, ना की देखणेपणासाठी. त्यांनी देवानंद, फिरोज खान, शम्मी कपूर, शशी कपूर, धर्मेंद्र आणि अगदी संजय गांधी यांना अमिताभ यांच्यापेक्षा अधिक देखणं असल्याचं म्हटलं. काही दिवसांपूर्वी शेखर सुमन यांनी सिद्धार्थ कन्नन यांच्याशी झालेल्या मुलाखतीत सांगितलं की परवीन यांनी अमिताभ यांच्याबद्दल काही अस्वस्थ करणारे दावे केले, ज्यांना कोणताही पुरावा नव्हता. त्यामुळे त्यांनी त्या भागांना संपादित करून प्रसारणातून काढून टाकलं. शेखर यांनी असंही सांगितलं की परवीन यांच्या मानसिक अस्थिरतेबाबतच्या अफवांना ते खोटे मानतात, कारण मुलाखतीदरम्यान त्या सामान्य होत्या. त्यांनी स्वतः शेखर यांना फोन करून मुलाखतीसाठी विनंती केली होती, परंतु स्टुडिओऐवजी त्यांच्या घरी मुलाखत घ्यावी अशी विनंती केली होती.
I thought the biggest joke of the millennium was Amitabh Bachchan being nominated the star of the millennium, superseding Mr. Marlon Brando, Mr. Elvis Presley, Sir Laurence Olivier, Sir Alec Guinness, <laughs> Michael Jackson. <laughs> I mean, everybody, Elvis Presley, just you name them, Amitabh Bachchan.
Elvis Presley. पर उन लोग उनके लिए तो बाकायदा लोगों ने वोटिंग की थी।
And the bigger joke, and even bigger joke was when Mr. Amitabh Bachchan was nominated the 10th most handsome man of the Indian century. Now, with all due respect, Mr. Amitabh Bachchan has always been known for his acting, not for his appearance.
मुझे समझ में नहीं आ रहा है कि मैं यहाँ रो या हंसूं, पर मुझे ऐसा लगता है कि अगर ऐसा हुआ है तो लोगों ने कहीं तो उनके फेवर में वोटिंग की होगी, पोलिंग हुई होगी।
In Indian century, there have been men who can be called good-looking, handsome men, such as Dev Anand, Feroz Khan, Shammi Kapoor, Shashi Kapoor, even Raj Kapoor, or even Rishi Raj Kapoor, and of course Dharmender, and oh, there are innumerable, there are so many.
Yes. Shashi Kapoor. Ji.
Karan Kapoor, Shashi Kapoor's son. These have been some of the most good-looking men. Even Sanjay Gandhi was a better-looking man than Amitabh Bachchan.
Yes.
There have been innumerable, extremely good-looking men. And so, for Amitabh Bachchan to be voted one of the 10 most handsome men of Indian century, I thought that just took the bakery, as they say in stand-up routine.
Yes. Took the bakery and the baker's daughter.
<laughs>
1981 मध्ये परवीन बाबी यांना यश चोप्रा यांच्या सिलसिला चित्रपटात मुख्य भूमिका देण्यात आली होती, परंतु त्यांच्या मानसिक आजारपणामुळे त्यांना या चित्रपटातून काढून टाकण्यात आलं. काही अहवालांनुसार परवीन यांनी यश चोप्रा यांना सांगितलं की चित्रपटातील बदलांमुळे त्यांची भूमिका लहान झाली होती, परंतु काहींच्या मते अमिताभ यांनी यश चोप्रा यांना परवीन यांच्या असामान्य वर्तनाबाबत सावध केलं होतं. शेवटी परवीन यांची जागा जया बच्चन यांनी घेतली. त्यामुळे परवीन यांना खूप दुःख झालं आणि त्यांनी यामागे अमिताभ असल्याचं सांगितलं. Amitabh Bachchan यांनी परवीन यांच्या आरोपानंतर नेहमी संयमानं उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की परवीन यांच्या मानसिक आजारपणामुळे त्यांना भ्रम आणि मतिभ्रम होत होते, ज्यामुळे त्यांनी असे आरोप केले. त्यांनी परवीन यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त केली आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना श्रद्धांजली वाहताना सांगितलं की त्या एक उत्तम व्यक्ती आणि अभिनेत्री होत्या. 20 जानेवारी 2005 रोजी परवीन बाबी यांचा मृत्यू झाला. त्या त्यांच्या जुहू येथील फ्लॅटमध्ये मृत अवस्थेत आढळल्या. त्यांचा मृतदेह 3 दिवसांपासून तिथेच होता आणि त्यांच्या शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं. तपासात असं दिसून आलं की त्यांचा मृत्यू अनेक अवयवांच्या निकामी होण्यामुळे आणि मधुमेहामुळे झाला होता. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मृतदेह कोणीही स्वीकारला नाही. शेवटी महेश भट यांनी त्यांच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी घेतली. परवीन बाबी यांचे Amitabh Bachchan यांच्याशी असलेल्या कथित नात्याविषयी इतरही काही महत्त्वाचे नातेसंबंध होते. त्यांनी डॅनी डॅन्झोंगपा, कबीर बेदी आणि महेश भट यांच्यासोबत नातेसंबंध जोडले होते. विशेषतः महेश भट यांच्यासोबतचं त्यांचं नातं खूप चर्चेत राहिलं. महेश भट यांनी परवीन यांच्या मानसिक आजाराच्या काळात त्यांना खूप साथ दिली, परंतु त्यांचं नातं टिकलं नाही. महेश यांनी त्यांच्या आयुष्यावर आधारित अर्थ आणि वो लम्हे यासारखे चित्रपट बनवले, ज्यात परवीन यांच्या जीवनातील अनेक पैलू दाखवले गेले.